आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
गेले वर्षभर माझ्या डोक्यात असणारी चिंता आज पूर्णपणाने संपते. याचा पहिला आनंद मी या ठिकाणी व्यक्त करतो. शाहू फुले आंबेडकरांचा विचार ज्यावेळी सोडून लोक जातात त्यावेळी सगळा बहुजन समाज एकवटतो कसा हे छत्रपती शाहू महाराजांच्या लोकसभेच्या निवडणुकीत तुम्ही कोल्हापूरकरांनी दाखवून दिलेलं आहे. त्याचीच पुनरावृत्ती कागलमध्ये आपल्याला ऑक्टोबर नोव्हेंबरच्या निवडणुकीत करायची आहे. समरजित घाटगे दादांना आम्ही राजेंना गेले काही दिवस सुचवत होतो की आपण ह्या वेगळ्या मार्गाचा विचार करा. हा आपल्या ग्रामीण भागातल्या जनतेला मान्य असणारा मार्ग आहे. लोकांचे समस्या, प्रश्न, शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे, पददलितांचे, अल्पसंख्याकांचे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी आज महाराष्ट्रात महाविकास आघाडी एकसंघपणाने उभी आहे आणि म्हणून आपल्याला निर्णय लवकर करावा अशी मी त्यांना विनंती करत होतो. सकाळी त्यांनी मला मेसेज पाठवला की तुम्हीच या आणि माझ्या सहकाऱ्यांशी तुम्ही बोललात तर जास्त बरं होईल. उद्या या, परवा या. आम्ही टप्प्यात आल्यावर लगेच कार्यक्रम करू. उद्या परवा नाही, मी आजच येतो. आणि आज मी मुंबईहून यायला थोडा वेळ झाला, पण आज आपल्या सर्वांच्यात आलोय. मला आपणा सर्वांना हा प्रश्न विचारायचा आहे. मी विचारायला आलोय की आम्ही सगळे शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली अनेक वर्ष काम करतोय. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातले प्रश्न समजणारा हा नेता आहे. या नेत्यांनी महाराष्ट्रात अनेक कार्यकर्ते घडवले, कार्यकर्त्याचे नेते केले. ते नेते त्यांना सोडून गेले तरी पवार साहेब मागं हटलेले नाहीत. वस्तादाचा एक डाव शेवटचा ठेवलेला असतो.
त्याची प्रचिती या कागलात आपल्याला आणून देण्याची जबाबदारी तुम्ही घेणार का? आपण सगळे समरजित घाटगे साहेबांनी भारतीय जनता पक्षात काम केले, पण त्यांच्या वडिलांनी मी याच ठिकाणी फार वर्षापूर्वी 2009च्या निवडणुकीत पवार साहेबांचा निरोप घेऊन मी एकटा आलो होतो. लोकसभेला उभा करावा असा पवार साहेबांची इच्छा होती, पण त्यावेळी काही घडलं नाही. त्यापासून काँग्रेसच्या विचाराचं समर्थन राजेसाहेब करत होते. फार वर्ष झाली त्याला. राजेसाहेबांना जाऊनही आज जवळपास 9 वर्ष झाली. आता आम्ही पुतळ्याला हार अर्पण करताना, फुलं अर्पण करताना पाहिलं. या 9 वर्षाच्या 10 वर्षाच्या कालखंडात तुम्ही समरजित घाटगेंना पूर्ण ताकदीनं उभा करून प्रतिकूल परिस्थिती उभा करून प्रतिकूल परिस्थिती असताना सत्ता नसताना उभा करून त्यांना ताकद दिली. आणि मला त्यांनी सांगितलं की ज्यांनी मला इथपर्यंत आणले त्यांना विचारल्याशिवाय मी निर्णय घेणार नाही. म्हणून माझा तुम्हाला एक प्रश्न आहे, उद्याच्या विधानसभेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरदचंद्र पवार पक्षाच्या तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हावर समरजित घाटगेंना उभा करायला तुमची परवानगी आहे का? तिकडं गवतावर महाविकास आघाडीच्या नियमाप्रमाणे तिकीटं जाहीर करायची नाही तसं ठरलेलं असल्यामुळं आता पुढचं जे काय आहे ते पुढच्या सभेत बोलू. पण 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 आपल्या आपल्या लोकसभेमध्ये अकलूजचे विजयसिंह मोहिते पाटील यांनी त्यांचे भारतीय जनता पक्षाचा संबंध सोडला आणि पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायचं ठरवलं आणि महाराष्ट्राची दिशा बदलली. मी आत्ताच पवार साहेबांशी बोललो. पवार साहेबांनी तुमचा सगळ्यांनी आता तुतारी मान्य केली आहे, म्हणजे मी असं गृहीत धरतो की राजेंचा प्रवेश राष्ट्रवादीत आता आपण करू शकतो.
आणि तो प्रवेश करण्यासाठी मी साहेबांना विचारलं की मी खाली जाऊन काय सांगू. त्यांनी सांगितलं, मी स्वतः राजे समरजित घाटगेंचा प्रवेश करायला स्वतः येणार आहे आणि स्वतः येऊन मी त्यांचं आपल्या पक्षात स्वागत करणार आहे. 3 तारखेला संध्याकाळी 6 वाजता त्यांनी वेळ पण दिलेली आहे. त्यामुळं आता तुम्ही 3 तारखेच्या तयारीला लागा. तुम्ही त्यावेळी पुढचं जे काय बोलायचंय ते आज बोलायला नको, त्यावेळी आपण बोलू. आपल्या रणजित दादांचं म्हणणं असं आहे की गैबी चौकातच सभा झाली पाहिजे. आपल्या सगळ्यांना त्यावेळी याच्यावर मी जास्त तपशिलात बोलेन. तुम्ही सगळे सकाळपासून इथं थांबलात, आता घरी जाऊन कामाला लागा आणि पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेसचा महाराष्ट्राचा अध्यक्ष या नात्यानं समरजित घाटगे साहेबांचा राष्ट्रवादीतला प्रवेश हा महाराष्ट्राच्या विधानसभेचं चित्र बदलणारा होणार आहे. ही ऐतिहासिक काम आप नुसत्या पश्चिम महाराष्ट्रातच नाही, शेवटी छत्रपती शाहू महाराजांची परंपरा या घराला आहे. शाहू महाराजांच्या, मला आठवतं, लोकसभेचा निकाल निर्णय झाला उभा राहण्याचा, तेव्हा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये कोल्हापुरातच नाही तर सगळ्या महाराष्ट्रात चित्र बदललं. का झालं? तर शाहू फुले आंबेडकरांचा विचार धोक्यात आलाय. शाहूंचा विचार वाचवला पाहिजे, टिकवला पाहिजे. मग तो आरक्षणाचा असो, समन्यायी सगळ्या धोरणांचा असो, यासाठी छत्रपती शाहू महाराजांनी निवडणुकीत उडी घेतली आणि उभे राहिले. आपल्या सगळ्यांनी त्यांना निवडून दिलं. तेच काम उद्याच्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आपल्या सगळ्यांना करायचं आहे आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांनी 3 तारखेची सभा यशस्वी होण्यासाठी खेड्यापाड्यातल्या प्रत्येक बूथवरची महिला, प्रत्येक बूथवरची आमची भगिनी आली पाहिजेत. आज सगळ्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या भगिनी सगळ्यात मोठ्या संकटात या सरकारच्या नाकर्तेपणामुळे आलेल्या आहेत. बघावं त्या ठिकाणी वेगवेगळे अन्याय आणि अत्याचार महिलांच्यावर महाराष्ट्रभर चालू आहेत. महाराष्ट्र सगळा आज या सरकारविरोधी रोष जाहीर करतोय आणि त्या महाराष्ट्रातल्या भगिनींना संरक्षण देण्यासाठी महाराष्ट्राचं सरकार अपुरं पडतंय. उद्या काही पक्षांनी, विरोधी पक्षांनी आपली भूमिका जाहीर केलेली आहे, पण 3 तारखेला प्रत्येक या मतदारसंघातल्या बूथवरून सामान्यपणाने जास्तीत जास्त लोक गैबी चौकात आणून ऐतिहासिक न भूतो न भविष्यती सभा त्या दिवशी 3 तारखेला आपण करायची आहे. त्यानंतर विधानसभेला राजेंच्या प्रचाराची एक सभा किंवा दोन तुम्ही तुमच्या धोरणानं होईल त्यावेळी सभा करू. आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद राजेंच्या मागं आपण उभा करा. नवा इतिहास घडवण्यासाठी राजेंच्या मागं तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद करा उभा. पवार साहेबांचा आशीर्वाद आणि ताकद पूर्णपणाने राजेसाहेबांच्या मागं उभा राहणार आहे. त्यामुळं अपयश अजिबात नाही. फक्त किती हजार मतांनी विजयी होणार याची चर्चा मतदारसंघात घडली पाहिजे असा प्रयत्न आपल्या सगळ्यांच्याकडून करा. राजेंनी हा निर्णय घेतला याबद्दल राजेंचं मी मनपूर्वक पक्षात स्वागत करतो. 3 तारखेला अधिकृत प्रवेश त्यांचा होईल. त्या प्रवेशानंतर कागलमध्ये पुन्हा एकदा शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दिमाखाने डौलायला लागेल. तुम्हा सगळ्यांच्या ताकदीने इथं निवडून येईल आणि पवार साहेबांच्या पक्षाला तुम्ही ताकद द्याल हा मला विश्वास आहे. या मतदारसंघातले जे काही प्रश्न असतील त्यात 2च महिन्याचा अवधी आहे. सर चिंता 2-2.5 महिन्याचा कालावधी आहे. या 2-2.5 महिन्याच्या कालावधीत असे क्षण येतील, असे क्षण असे क्षण असे क्षण येतील की तुम्हाला असं वाटेल अरे काय तिकडे चाललंय, आणि ही लढाई यशस्वी करेल असा विश्वास बाळगतो. राजेसाहेबांनी आणि तुम्ही सगळ्यांनी हा सामुदायिक निर्णय घेतला, मगाशी तुम्ही होकार दिला, याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद.